नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शक्तिपीठ महामार्ग तीव्र विरोध करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो असलेल्या फलकासमोर निवेदन ठेवत असताना पोलिसांनी आंदोलकांची झटापट झाली. यामध्ये फलक फाटला गेला. आंदोलक आणि मात्र गनिमी कावा करत जमीन अधिग्रहणाच्या नोटिशीची होळी केली. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील माणगाव आणि साजनी इथल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी शक्तिपीठ महामार्गात जाणार असून अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या विरोधात या शेतकऱ्यांच्यामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर येणार होते. त्यावेळी त्यांना भेटून कोल्हापूर जिल्हा शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीने शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठीचे निवेदन देण्यात येणार होते. पण मुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द झाल्याने आंदोलक शेतकऱ्यांनी माणगाव इथं शासनाच्या धोरणाच्या विरोधात तीव्र घोषणा देत आंदोलनाचे हत्यार उपसले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो असलेला फलक लावून त्यासमोर शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा असे निवेदन ठेवण्याचा प्रयत्न आंदोलनकर्ते करत असताना आंदोलन आणि पोलिसांच्या झटापट होऊन हा फलक फाटला गेला. आंदोलकांनी गनिमी कावा करत भूमी अधिग्रहणाच्या नोटिसाची होळी केली. त्यानंतर या ठिकाणी जाहीर सभा झाली. यामध्ये गिरीश फोंडे, साजनी सरपंच शिवाजी पाटील, शिवगोड पाटील, राजगोंड बेले, राजू मुगुळखोड, युवराज शेटे, सुनील बने, धन्यकुमार मगदूम, केडी पाटील, जंबूकुमार चौगुले, प्रकाश पाटील, अंकुश चव्हाण, सुरेश बन्ने, महावीर पाटील, बाळासाहेब गुरव, महावीर देमान्ना, शामराव कांबळे, अभिजित देमान्ना, संजय देमान्ना आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जवाब दो, जवाब दो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
आणि जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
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 आंदोलकांच्या जबरदस्ती करणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा, आंदोलकांच्या जबरदस्ती करणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा. अहो, नोटीस आलेली आहे ती आपल्यामध्ये शक्तिपीठ महामार्गाबद्दल त्यांच्यामध्ये मतभेद आहे धोरणांच्या बद्दल.
आपल्यात काही आपण त्यांना त्यांचा अपमान करतोय, त्यांचा पुतळा जाळतोय, असं अजिबात काही घडलेलं नाही आहे. आपण एक ठरवलं आहे की आज आपण त्यांना निवेदन देणार होतो, मोर्चाने किंवा काही शिष्टमंडळ जाऊन निवेदन देणार होतो, पण आज त्यांनी आपलं आंदोलन होणार आहे म्हटल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दौरा रद्द केलेला आहे. आता हा दौरा रद्द केलेला असताना आपण काय म्हटलं की त्यांनी जे जाहीर केलेलं आहे, एक गोष्ट केलेली आहे की स्थगिती दिलेली आहे असं म्हटलेलं आहे. माझ्यासमोर ह्या नोटीसी आहेत. ही नोटीस काल कागलमधील सोनाळी गावामध्ये आलेली आहे आणि यांनी मुख्यमंत्र्यांनी स्थगिती कधी जाहीर केलेली आहे? स्थगिती जाहीर केलेली आहे त्यांनी 4 दिवसापूर्वी. दुसरे नोटीस आहे निढोरी गावची आहे. त्या निढोरी गावांना पण अशा पद्धतीने काय केलेली आहे, ही नोटीस आलेली आहे. आणि म्हणून स्थगिती कशावरती आहे? आपले काही पोलीस आहेत, मग हे का करतायत ते? तर मुख्यमंत्री साहेबांनी असे आदेश दिलेले आहेत की कशा रीतीनं जिथं जिथं काही माझ्याबद्दल कुठे शब्द काही इकडे तिकडे बोलले आंदोलक, तर त्यांच्यावरती काय करा तुम्ही.